नमस्कार. आता अर्णवला ईश्वरीची आठवण येते हे आकाशला समजतं आणि आकाश लगेच ईश्वरीला फोन लावतो आणि म्हणतो, ईश्वरी. ईश्वरी म्हणते, बोला ना आकाश सर, काही काम होतं का? तेव्हा ईश्वरीला आकाश म्हणतो, एक मिनिट हा ईश्वरी, अगं दादाचं काम होतं तुझ्याकडे, दादाला बोलायचं आहे तुझ्याशी. तेव्हा ती म्हणते, काय अर्णव सरांना? तो म्हणतो हो. आणि आकाश अर्णवकडे फोन देतो. अर्णव म्हणतो, मिस इंदोर, तुला ऑफिसमध्ये यायला जमेल का? It's urgent. तेव्हा लगेच ईश्वरी म्हणते, असं कसं सर, आता मी ऑफिस सोडलं आहे, तुम्ही मला अशी ऑर्डर नाही देऊ शकत, मी नाही आता येऊ शकत. तेव्हा लगेच अर्णव म्हणतो, अगं खूप महत्त्वाचं आहे ते काम, तुझ्याशिवाय नाही होऊ शकत, ते फक्त तुलाच जमणार आहे, तूच करू शकतेस. तेव्हा ईश्वरी म्हणते, वा, असं कोणतं काम आहे ज्यासाठी फक्त तुम्हाला माझीच गरज भासते? तेव्हा अर्णव म्हणतो, इकडे आल्यावर सांगतो, तू ये ना जरा. तेव्हा ईश्वरी म्हणते, ठीक आहे, येते सर. आता ईश्वरी ही ऑफिसला जायची तयारी करते. तेव्हा ईश्वरीची आई म्हणते, अगं कुठे निघालीस? ती म्हणते, अगं ऑफिसला. ईश्वरी ऑफिसला निघाली आहे हे बघून जरा आत्याला जरा रागच येतो. ती म्हणते, आत्ता काय गरज आहे ऑफिसला जायची, सोडलं आहेस ना ऑफिस? ती म्हणते, अगं आत्या, अर्णव सरांचं काहीतरी काम आहे, त्यांना काहीतरी कामाबद्दल विचारायचं आहे मला, म्हणून चालली आहे, येईन लगेच थोड्या वेळाने. तेव्हा नम्रताची आई म्हणते, जा ठीक आहे, जाऊ दे. तेव्हा लगेच इशू ही ऑफिसला येते. आल्यावर अर्णवला विचारते, सर काय काम आहे? अर्णव तिला डिझाईन्सबद्दल विचारतो आणि नंतर अर्णव तिच्याकडून सगळं डिझाईन्स वगैरे काढून घेतो. आणि आता ईश्वरी जायला निघते तेव्हा अर्णव तिला थांब म्हणतो आणि तिच्या एकदम जवळजवळ येतो आणि तिच्या खांद्यावर हात ठेवतो आणि तिचा हात आपल्या हृदयाजवळ ठेवतो. दोघंही एकमेकांच्या एकदम जवळ उभे असतात, एकमेकांना मिठी मारलेली असते असंच समजायला हवं. आता त्या दोघांना एवढं जवळ बघून लावण्याचा जळफळाट होतो. लावण्या बघतच राहते की काय चाललंय हे नेमकं या दोघांचं, हा काय करतोय AR, या फालतू फडतूस मुलीसोबत काय चाललंय याचं. आता लगेच दोघांना मिठीत बघून लावण्याचा जळफळाट होतो. ती जोरात ओरडते, AR काय चाललंय हे तुझं? आणि ए मुली, तुला कळत नाही का, स्वतःच्या बॉससोबत हे कसले चाळे करतेस, असे धंदे करायला इथे येतेस का? आता मात्र अर्णवला त्याच्या डोक्यातच जाते लावण्याची ते सगळे बोल. आता तो लावण्याच्या सटासट कानाखाली वाजवतो आणि म्हणतो, शटाप लावण्या, काय बोलतेस, तुला तरी कळतंय का हे? तू मिस इंदोरबद्दल बोलतेस, तू त्यांना असं नाही बोलू शकत, त्यांची यात काही चूक नाही आहे, मी त्यांना ऑफिसला बोलवलं आहे, त्या येत पण नव्हत्या पण माझ्यामुळे आल्या आहेत, माझं पर्सनल काम होतं म्हणून मी त्यांना बोलावलं होतं. तेव्हा लावण्या म्हणते, हे पर्सनल काम असं जवळ घेण्यासाठी, मिठ्या मारण्यासाठी तू बोलवलंस? आता लगेच अर्णव म्हणतो, I say get out Lavanya, I say get out. आणि तो लावण्याला धक्के मारत केबिन बाहेर काढतो आणि ईश्वरीला सांगतो, मिस इंदोर तू आता येऊ शकतेस. आता ईश्वरीसुद्धा लावण्याकडे रागाने बघून तिथून निघून जाते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.